आज अचानक एकाएकी मानस लागे ते ते विहरू, मानस लागे ते ते विहरू. खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू. पूर्व दिशेला नदी वाहते, पूर्व दिशेला नदी वाहते, त्यात बालपण वाहत येते, त्यात बालपण वाहत येते. उंबरठ्याशी येऊन मिळते, यौवन लागे उगा बावर. खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू. माहेराची प्रेमल माती, माहेराची प्रेमल माती, त्या मातीतून पिकते प्रीती. कणसावरची माणिक मोती, तेथे बिरबिरे स्मृती पाखरू. कणसावरची माणिक मोती, तेथे बिरबिरे स्मृती पाखरू. खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू.
सुरू.
आयुष्याच्या पाऊल वाटा किती तुडविल्या येता जाता, आयुष्याच्या पाऊल वाटा किती तुडविल्या येता जाता. परी आईची आठवण येता मनी वादले होती सुरू. खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू.